नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ऑफ रायडिंगला जाणार आहे. तर इकडं गाडी आपली पुसून रेडी होते. हर्षा, मी आणि गणेश आम्ही तिघंजण चाललो आहे आता लोणावळ्याला. तर आता इथून बाणेरमधून निघालो. तर आता गण्या आपल्याला हायवेला भेटेल, तिथून आपण सरळ जाणार आता ह्याला लोणावळ्याला. गणेश आलाय आता आपल्याला भेटलाय. आता हायवेला लागलो, पोहोचलोच आपण. आता नाश्त्याचा ब्रेक झालाय, नाश्ता घेतलाय थोडा, नाश्ता करून घेतो. हर्षा येतोय पाठीमागून फास्ट, आता गेला बघा पुढं, फुल स्पीडने ताना लागलाय गाडी, गेला आता लांब गेला पुढं. आता आमची पण फास्ट आहे गाडी, पण तो फास्ट ताणायला. हर्षा गेला आपली. तर मित्रांनो आता आपल्याला ऑफ ऑफ रोडिंग लागले बघा. तर आमचा एक मित्र स्पोर्ट्स बाईकवाला पाठीमागच राहिला. आता आमच्याकडे आहे ते ॲडव्हेंचर बाईक आहे, त्याच्यामुळे आम्ही पुढे आलोत निघून. आता पूर्ण आता दहा बारा किलोमीटर हा पूर्ण ऑफ रोडिंग आहे. आता आमच्याकडे एक्स प्लस असल्यामुळे आम्ही पुढे आलोत निघून. हे पुढे बघू शकता पूर्ण सगळा असा सगळा ऑफ रोडिंगचा रस्ता आहे. तर आम्ही चाललो तिकडं किल्ले राजमाचीला. तर वरती किल्ल्यावर जाणार नाही आपण, दोन तीन वेळेस किल्ला केलेला आहे आपण. खाली शिवमंदिर बघून आपण फक्त आज ऑफ रोडिंगसाठी आलो होतो. आता गण्या राहिला पाठीमागं, गण्याची गणेश हा गण्याची आर वन फाय पाठीमागं राहिली. आले बघा गणेश, चल आपली ॲडव्हेंचर इथं सगळं आता हे बघा हिमालयन, इकडं सगळं फक्त ऑफ रोडिंगसाठी येतात या. अय काय करता इथं? काय इथंच घर आहे तुझं? हळूच आहे, हळूच हळूच जा आता. आता व्हिडिओ काढायचा चालू आहे हर्षाचा. हळू आहे बाबा, अंगावर येशील आमच्या.
हो बाप, <laughs> आला आला. असा व्हिडिओ काढलाय, माझाही काढला एक.
विशाल ट्राय करत असताना परत एकदा ऑफ रोड. विशाल ट्राय करत असताना विशाल ऑफ रोडिंगमध्ये ये बात.
तर आपण आता निम्म्या रस्त्यात थांबलोय, तर आणखी दहा पंधरा वीस मिनिटात आपण आता पोहोचू तिथं. आता तुम्हाला एक मिनटं मी दाखवतो. इकडं आहे ना, हे जे टोक दिसतंय ना ते आहे किल्ले श्रीवर्धन, आणि त्याच्या शेजारी थांबा एक मिनटं. हे बघा, हे दिसतंय ना ते आहे मनरंजन. ह्या दोन किल्ले किल्ले राजमाचीचे दोन बाले किल्ले आहेत. आपण तिथं जे खाली शिवमंदिर आहे ना, पुरातन शिवमंदिर, आपण तिथं जाणार आहे. तर आता आपल्याबरोबर गण्या आणि हर्ष आलेत ना, त्याला दोघं रायडर माणसं आहेत ते, त्यांना काही ट्रेकिंग नको आहे, त्यामुळे ते थांबले. ते वरती काय किल्ल्यावर नको म्हणले. तर आपला दोन वेळेस ट्रेक ट्रेक झालेला आहे किल्ल्यांचा. आता इथं जरा थोडा वेळ थांबलो होतो, तर जाऊ आता पुढं. आता आलोच बघा, इथं पुढंच किल्ला आहे इथं. आणि आता पाच मिनिटात आता आपण पोचतोय आपण मंदिरापाशी, म्हणजे गा खाली किल्ले राजमाची गाव आहे, तिकडे जायचं की आपल्याला आता. हे बघा, आम्ही पूर्ण पोटातलं पाणी सगळं खालवलं आहे, एवढ्या फास्ट आलो गाडीवर. गण्या आणखी पाठीमागच आहे. आता इथं जरा इकडं खाली व्ह्यू आहे, व्ह्यू बघू. इकडून बघा व्ह्यू. वातावरण थोडं खराब आहे त्याच्यामुळे दिसत नाही जरा. पावसाळ्यात एकदम भारी असणार. तर मित्रांनो, आपण पोचलोय आता राजमाची गावात. आपण आता चाललोय ते प्राचीन शिवमंदिराकडे. हे बघा राजमाची गाव. हा रस्ता जातोय आपल्याकडे तिकडे शिवमंदिराकडे.
बरोबर काय?
सरळ सरळ चलो, पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात.
खाली आहे काय?
हा खाली खाली. हर्षा बघा आता ऑफ रायडिंग पायऱ्याहून. हळू रे हळू. बापरे, हा वा, हर्षा भयानक झाले बरं का. मित्रांनो आता फायनली आपण पोहोचलोय गोंधनेश्वर मंदिर.
गाडी राहू देतो अशी.
हा राहू दे तिथंच. हा बघा हा तलाव आहे उदयसागर तलाव, प्राचीन तलाव आहे हा पण. आणि पुढंच आहे.
प्राचीन आहे, भरपूर वर्ष झाले.
हां
अरे खूप जुना आहे वाटतं बांधून.
हा खूप जुना आहे.
विशाल इथं समाधी. अरे मग आपण कोण चाललो, आपण गाडीवर जाऊ ना.
कुठं अरे काय इथं आहे बाबा, गाडीवर कशाला एवढा आता
आता मग आता तिथून गाडी कशाला खाली उतरायला लावली मग तिथून?
कुठनं मग तिथं तू उतरवलीस ते. अरे काय कोणच नाही इथं गर्दी.
म्हणजे मी उतरवली नाही, मी उतरवली तर फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचा नाही. आणि तुम्ही चालू चाल तर व्हिडिओ काढायचा.
तुझा तुझा काढला काढला व्हिडिओ तुझा आम्ही
हा
काढलाय.
काढलाय.
काढला
हर्षल या माझ्या व्हिडिओमध्ये.
आता खुश.
म्हणजे तुम्ही खुश नाही, पण तुम्ही किती चावट.
आहेत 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 बसल्यात गँग इथं. हे बघा प्राचीन शिवमंदिर मित्रांनो. ह्याच्या ह्याच्यातलं काय आपलं हेमाडपंथी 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 हेमाडपंथी.
हेमाडपंथी
हे बघा हे आहे ते प्राचीन शिवमंदिर.
काँग्रेस पार्टी
प्रचारासाठी आले ते.
प्रचारासाठी आले.
एवढ्याला
तुम्ही बसू नये.
बस बस.
हे बघा मंडप बघू शकता पुढं, नंदी मंडप पूर्ण हेमाडपंथी कालातलं. याचं बांधकाम पूर्ण हेमाडपंथी पूर्ण पुरातन. हे बघा खांबाचे स्ट्रक्चर कसं आहे बघा.
ए मला नका रे यायला लावू तिकडे, जरा थांबा की रे.
तुला येण्यात काही पॉईंट पण नाही.
कुठे जायचंय?
तर मित्रांनो आपलं मंदिर बघून झालंय. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.